नमस्कार मंडळी, मी प्रेरणा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी आलेले आहे वसईमध्ये आणि जसं आपण आपल्या गावी ह्या गावातून त्या गावात जायला जे आपण जेटीची बोलतो ना, एक आपण जेटीचा उपयोग करतो इथून तिथे येण्यासाठी, इथून तिथे जाण्यासाठी, जसं का आपण वेसवीतून बागमांडला जातो, जेटीचा प्रवास करतो, तशीच आता फेरी बोट सेवा आपल्या वसईमध्ये सुद्धा आलेली आहे आहे ती वसई ते भाईंदर पर्यंत, कारण का ट्रॅफिक मध्ये लोक कंटाळतात. हे पंधरा मिनिटाचा प्रवास होणार आहे वसई ते भाईंदरचा रोरो सेवाने. तर चला आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे, तेच आज आपण एक्सप्लोर करणार आहोत की रोरो सेवा कशी आहे, तिकडे काय काय फॅसिलिटीज आहेत अजून आणि किती मिनिटात आपण पोहोचतोय ते. तर चला. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत वसई बंदराला, वसई जेटी, जिथून आपली वसई ते भाईंदर रोरो सेवा चालू झालेली आहे त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि चला आपण जाणून घेऊया थोडीशी माहिती इकडच्या स्टाफ करणार. इकडचे मॅनेजर आहेत, जिकडून जी लोक जो स्टाफ इथे काम करतो त्यांचे मॅनेजर आहेत आज आपल्यासोबत, तर त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा करूया, या त्यांना विचारूया इकडची जराशी माहिती. तर चला या मंडळी. दादा, तुमचं नाव?
रुपेश भाटकर.
ओके. तर आपली ही सेवा कधीपासून चालू झालेली आहे?
आजपासूनच स्टार्ट झालेलं आहे.
आज चालू झाली. किती ते किती सेवा आहेत आपल्या? टायमिंग?
सकाळी पावणे सात वाजता चालू होते, त्याच्यानंतर दर दीड दीड तासाला फेरी सुटते इथून.
हा, अच्छा, दीड तासाला. आणि तिथून तिथून पण तसंच?
इथून सव्वा पावणे सातला सुटले, त्या त्यानंतर इथून साडेसातला सुटते.
अच्छा, तिथून साडेसातला.
मध्ये पाऊण तासाने तिकडून सुटते लगेच.
अच्छा, आणि फेर किती आहे per person?
Per person thirty rupees.
Thirty rupees. आणि जर कोणाकडे व्हेकल असेल तर
बाईकचे चार्ज चालकासह साठ रुपये,
बाईकचे आणि फोर व्हीलरचे एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये. हां,
आणि कसं काय रिस्पॉन्स कसा आहे वसईकरांचा?
आहे चांगलं आहे, मस्त.
म्हणजे भरपूर आता जसा सकाळपासून काय वाटतंय, भरपूर माणसं आलेली आहेत.
हो हो, भरपूर भरपूर लोक इथून येऊन गेले, त्यांना भरपूर आनंद झालेला आहे, मस्त उत्साहित आहेत सर्व लोक.
अच्छा, आणि आपला किती टाइम जातो इथून वसई ते आपल्या भाईंदरला जायला?
एक वीस मिनिटात पलीकडे पोहोचतंय.
वीस मिनिटात आपण तिथे पोहोचतो भाईंदरला, बरोबर.
होय, इकडून स्टार्ट झाल्यानंतर
आणि आपली किती माणसांची कॅपॅसिटी आहे?
एक शंभर ते दीडशे प्रवासी अट ए टाइम घेऊन जाऊ शकतो.
एका टाइमला जातात. आणि वाहनं किती जातात?
हां, पस्तीस कार.
पस्तीस जातात.
हां,
आणि म्हणजे फोर व्हीलर आणि टू व्हीलरच अवेलेबल आहेत ना फक्त तिकडे?
हो, four wheeler two wheeler truck जाऊ शकतो.
ट्रक पण आणि एस टीज वगैरे जातात, एस टी महामंडळ सुद्धा ना.
हां, बसेस तुमच्या एस टी महामंडळाच्या बसेस जाऊ शकतात.
तर okay, thank you so much.
Welcome.
तर मंडळी बघितलं, आपल्याला सरांनी पण एवढं छान सांगितलेलं आहे. वसई ते विरार सगळे सगळ्या पट्ट्यातली लोक येत आहेत इथे आपल्या रोरो सेवेचा आनंद घेत आहेत. कारण कसं आहे माहितीये का मंडळी, आपल्याला बाय रोड एक तास लागतो आपल्याला भाईंदरला पोहोचायला विरारपासून, आणि आता आपण फक्त वीस मिनिटात पोहोचणार आहोत. तर अर्थात सगळ्यांचा टाइम सेव्ह होतोय, तर सगळेजण इथूनच जाणं प्रेफर करतात आजच्या दिवसात. आजच उद्घाटन झालंय. आणि तर चला मंडळी, आपण पण जाऊया, आपला एक्सपिरियन्स कसा आहे ते बघूया. तर चला या.
तर मंडळी आता आमच्या दोघांचं तिकीट झालेलं आहे साठ रुपये. आम्ही आमची बाईक बाईक इकडे पार्किंगची सुद्धा सेवा आहे, इथे पार्किंगसाठी पण एक व्यवस्थित जागा दिलेली आहे, तिकडे तुम्ही आपली गाडी पार्क करू शकता. आता आम्ही पण आमची गाडी पार्क केली आहे आणि साठ रुपयाचं तिकीट काढून आता आम्ही चाललो रो रो बोटने. तर चला या बघूया आपला एक्सपिरियन्स कसा असेल. तर या बघा फेरी बोट आलेली आहे आणि एक्सायटेड आहोत अनुभव घेण्यासाठी फेरी बोटचा फर्स्ट. तर मंडळी वरच्या सेक्शनला आलेलो आणि खाली आपल्याला पार्किंग आहे आपल्या व्हेकल्सची. तर वरचा परिसर तुम्ही आता बघून घ्या पटापट. चला. बाय रोडचा प्रवास करून थकलेली वसई विरारकर आणि आज त्यांना त्या बाय रोड मधून ब्रेक मिळतोय. जो एक तासाचा आपण प्रवास करायचा तो आज आपण वीस मिनिटात कव्हर करणार आहोत आणि खूप एक वेगळा एक्सपिरियन्स आहे याच्यात. आणि नेहमी नेहमी त्या ट्रॅफिक मधल्या पेक्षा आता तुम्ही इथून येऊ शकता आणि इथून आलात ना तर खरंच खूप म्हणजे एक वेगळा ब्रेक पण मिळतो आपल्याला गाडी चालवून पण आणि एक मस्त एक्सपिरियन्स सुद्धा मिळतो. तर बघा खूप जण एन्जॉय करतात आज आणि आज जास्त गाड्या नाहीत, आज तीनच गाड्या आहेत फक्त. तर तुम्ही पण या, अनुभव घ्या. खरंच आपल्याला खूप सोयीस्कर झालंय वसईवरून भाईंदरला जाणं.
तर मंडळी आता बघा हे भाईंदरचं पब्लिक आहे. भाईंदर वरनं आता वसईला जाण्यासाठी सगळेजण आतमध्ये येत आहेत बघा. आणि हे सुद्धा सगळे उत्सुक आहेत बघण्यासाठी, पण प्रेक्षकांची गर्दी फार अफाट संख्येत आहे. तिकडे बघा जास्ती करून बघण्यासाठी लोक पण थांबलेले आहेत आणि प्रवासी पण चढतायत. तर आता आपण हार्डली वीस मिनिटात आपण पोहोचलेलो आहोत आपल्या वेसी फेरी बोटच्या स्टॉपला आणि आमचा प्रवास एक नंबर होता. आणि तुम्ही पण या, खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि मेन आपला टाइम वाचतोय जो आपण एक तास कव्हर करतो तिकडे बाय रोडने. तर आपण आता आपल्या ह्या वसईच्या नवीन लॉन्च झालेल्या फेरी बोटने रोरो सेवाने आपण हार्डली वीस मिनिटात इथे येऊ शकतोय भाईंदरला. तुम्ही बघितलं, फक्त वीस मिनिटं जातात आपली, जास्तीत जास्त पंधरा मिनिटात आपण येतोच येतो, पण हार्डली लागतात वीस मिनिटं. पण आमचा अनुभव खूप छान होता. तुम्ही पण या, या सेवेचा आनंद घ्या आणि तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, कारण की सगळ्यांनाच ही सेवा माहिती नाहीये. तर आवर्जून हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.